नमस्कार, मी कल्पना. तर आज आपण my dream home and किचनमध्ये बघणार आहोत छान असा पारंपरिक पद्धतीचा एक पदार्थ, तो म्हणजे बेसनाची पोळी कशी करायची ते अगदी वेगळ्या पद्धतीने आज इथे मी बेसनाची पोळी आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे आपल्याला दोन बेसनाच्या पोळ्या करायच्या आहेत, त्यामुळं एका मोठ्या बाउलमध्ये मी दोन वाट्या एवढं बेसन घेतलेलं आहे. एका वाटीची एक बेसनाची पोळी या पद्धतीनं इथं आपल्याला याचं माप घ्यायचं आहे. आता यामध्येच मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा एवढा ओवा हातावर चोळून टाकलेला आहे. यामध्ये मी पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे आणि पाव चमचा एवढी इथं मी जिऱ्याची पूड टाकलेली आहे. यामध्ये अगदी थोडेसे इथं मी हिरव्या मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे जे बॅटर आहे ते छान असं इथं मळून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला यामध्ये एकही गुठळी न करता हे बॅटर आहे ते इथं तयार करायचं आहे. आणि इथं बघा तुम्ही छान असं मी बॅटर आहे ते तयार करून घेतलेलं आहे. आपल्याला बेसनाची पोळी करताना या कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर आहे ते इथं तयार करून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही इथं बघू शकताय कलरही खूप छान आलेला आहे आणि खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही. आता इथं हे बॅटर आहे ते आपण बाजूला ठेवून घेऊयात. इथे मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून छान असं तव्याला लावून घेतलेलं आहे. इथं चारी बाजूनी तेल लावल्यानंतर यामध्ये मी एक चमचा एवढं आपलं बेसन केलेलं होतं त्याचं बॅटर घेतलेलं आहे आणि ते छान असं यामध्ये पसरवून घेतलेलं आहे. इथे तवा आहे तो थोडासा मोठा आहे, त्यामुळं इथं मी दीड चमच्याची एक बेसनाची पोळी तयार केलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता छान अशी आपली बेसनाची पोळी इथं तयार झालेली आहे. ज्याप्रमाणे आपण डोसा तयार करतो त्याच पद्धतीनं आपल्याला ही बेसनाची पोळी इथं तयार करून घ्यायची आहे. आता यावर मी अगदी बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे. यावरच मी अगदी बारीक कापून घेतलेलं टोमॅटो टाकलेलं आहे. यावरच मी टाकून घेणार आहे अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि इथं जर तुम्हाला मोठ्यासाठी करायची असेल तर अगदी बारीक कापून घेतलेले मिरचीचे तुकडेही तुम्ही यावर टाकू शकता, खूप छान लागतं. आता यानंतर यावर मी टाकून घेणार आहे अगदी थोडासा इथं मी टाकून घेतलेला आहे किचन किंग मसाला आणि खूप छान इथं पोळीला चव येते. इथे तुम्ही किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाला वापरू शकता किंवा गरम मसाला वा नसला तरी काही वापरायची गरज नाही, ऑप्शनल आहे. आता यावर आपण जे कांदा आणि टोमॅटो टाकलं होतं ते छान असं दाबून घेते, म्हणजे ते पोळीला छान असं चिटकून बसेल किंवा ते बाहेर पडतं. इथं तुम्ही बघू शकताय मी तुम्हाला झूम करून दाखवते, खूप छान अशी आपली इथं बेसनाची पोळी आहे ती तयार होते. तुम्हीही एकदा घरी नक्की ट्राय करा. तुम्हीही मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता. अगदी झटपट तयार होते आणि अगदी पौष्टिक असणारी ही बेसनाची पोळी आहे ती मुलांनाही आवडते. इथं ही बेसनाची पोळी आहे ती एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत मी झाकून ठेवते, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो आहे तेही छान असं शिजलं जातं. एक तीन मिनिटानंतर मी इथं हे बघा झाकण काढून बघते तर छान असा आपला टोमॅटोचा कलर बदललेला आहे आणि कांद्याचाही कलर बदललेला आहे. आणि आपली बेसनाची पोळी तुम्हाला मी खालून दाखवते. हे बघा तुम्ही इथं खालून कलर बघू शकताय, एकसारखा असा आपल्या बेसनाच्या पोळीला इथं कलर आलेला आहे. अगदी डोशाप्रमाणेच ही बेसनाची पोळी आहे ती कुरकुरीत आणि छान अशी तयार होते आणि पटकनही तयार होते.
हे बघा, पलटून मी इथं बेसनाची पोळी आहे ती छान अशी मीडियम टू लो फ्लेमवरती कुरकुरीत होईपर्यंत इथं भाजून घेतलेली आहे. इथे अगदी डोशालाही मागे सारेल एवढी छान अशी आपली बेसनाची पोळी आहे ती तयार झालेली आहे. इथं तुम्हाला मी दाखवते, इथं बेसनाची पोळी मी काढून घेतलेली आहे आणि तुम्हाला मी आतमध्ये दाखवते. इथं आपला जो कांदा आणि आपण टोमॅटो टाकलं होतं तेही छान असं इथं शिजलेलं आहे. म्हणजेच ही बेसनाची पोळी आहे ती खूप छान अशी इथं तयार झालेली आहे. जर तुम्हाला कांदा टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप केलं तरी चालेल. एखाद्या दिवशी मुलांना तुम्ही ही टोमॅटो सॉससोबत ही बेसनाची पोळी आहे ती टिफिनलाही देऊ शकता. खूप छान बेसनाची पोळी तयार होते आणि मुलंही खूप आवडीने खातात. ही बेसनाची पोळी आहे ती घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.